स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपली जी उत्तर दिशा असते घरातली, त्या उत्तर दिशेला ह्या तीन वस्तू कधीही चुकवून ठेवू नका. कारण की ह्या जर ह्या दिशेला जर आपण ह्या तीन वस्तू ठेवला तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि वास्तुदोष उत्तर दिशेला जर असला तर त्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होते, वादविवाद होतो, कटकट होते. बघा, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, भरपूर तुम्हाला म्हणजे तुमच्या मिस्टरांना भरपूर प्रमाणात असं पेमेंट सुद्धा असेल, भरपूर पैसा येतो, पण तो पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, स्थिर राहत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे बघा, दुसरं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये म्हणजे पैसा येण्याच्या अगोदरच त्याला वाटा फुटलेल्या असतात. म्हणजे पैसा घरात येत नाही तोपर्यंत वाटा फुटलेल्या असतात, म्हणजे पैसे इकडे तिकडे देण्यामध्येच संपूर्ण पैसे आपले वाया जातात. आणि तिसरं म्हणजे बघा, सतत आपल्या घरामध्ये कोणीतरी आजारी आहे, सतत आजारी पडतो, दवाखाना लागतो किंवा आपल्या घरामध्ये वादविवाद होतो, कटकट होते, म्हणजे मुला मुलांचं मुलं म्हणजे पटत नाही, आईचं मुलाचं पटत नाही किंवा नवऱ्याचं नवऱ्याचं पटत नाही किंवा घरामध्ये सासू सुनेचं पटत नाही, सारखा वादविवाद कटकट घरामध्ये असतं. आणि असं काहीतरी असतं की आपल्या घरामध्ये सतत त्याच्यातला म्हणजे आता तुम्हाला पाचवं सांगते की सतत आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात सगळं काही आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्हाला ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत त्या आहेत, घरामध्ये सगळं काही आहे, पण तुमचं मन लागत नाही, अशांतता वाटते, मन उदास वाटतं, म्हणजे घरात राहावं असं तुम्हाला वाटत नाही. हे जे सगळे कारण आहेत, ज्या घरामध्ये वास्तुदोष असतो त्या घरामध्ये हे सगळे कारण दिसून येतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये चेक करून बघा, तुमच्या घरामध्ये या म्हणजे मी जे सांगितलं तसं जर तुम्हाला याच्यातलं एखादं पण होत असेल आणि उत्तर दिशेला जर तुम्ही ह्या वस्तू ठेवलेल्या असतील तर निश्चितचपणे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे. आणि मग तो वास्तुदोष कसा कसा ओळखावा याच्याबद्दल मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, ज्या घराच्या उत्तर दिशेला ह्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या असतात त्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, दरिद्रतपणा येते, कटकट होते, वादविवाद होतो, आजारी पडतात, पैसा पुरत नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यातलंच आता पहिलं म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जर तुम्ही पण तुमच्या घरातली उत्तर दिशा चेक करून बघा की तुम्ही ह्या वस्तू तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवलेल्या आहेत का. तर त्याच्यातलंच पहिलं तुम्हाला सांगते बघा, उत्तर दिशेला आपल्याला कधीच वास्तुशास्त्राप्रमाणे कधीच जड वस्तू ठेवायच्या. जी दिशा असते ती भगवान कुबेरांची असते आणि धनाची देवता कुबेर देव आहे आणि त्या ठिकाणी आपल्या लक्ष्मी मातेचं सुद्धा निवासस्थान असतं. त्याच्यामुळे ही जी उत्तर दिशा असते ती नेहमी नेहमी चांगली ठेवायची असते, स्वच्छ ठेवायची असते. आणि ह्या उत्तर दिशेला जर वास्तुदोष राहिला तर आपल्या घरामध्ये दरिद्रतापणा निर्माण होते, आर्थिक प्रश्न निर्माण होतात, आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उद्भवतातच, हे निश्चित आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, त्यामुळे काय होतं तर ह्या वास्तू दिशेला म्हणजे ही जी उत्तर दिशा आहे या उत्तर दिशेला आपल्याला जे जे जड सामान आहे म्हणजे जे तुम्ही जड सामान ठेवलेलं असेल उत्तर दिशेला तर ते उत्तर दिशेला जड सामान ठेवू नका, असेल तो तो लगेच हलवा. आणि दुसरं म्हणजे ह्या उत्तर दिशेला कधीच असं जड फर्निचर सुद्धा करायचं नाही, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे की वास्तुशास्त्राप्रमाणे की त्यामुळे पृथ्वीतून येणारी पृथ्वीतून पडणारी ऊर्जा पडणारी जी ऊर्जा असते ती थांबते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती तेवढ्याच प्रमाणात आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे कधीच या उत्तर दिशेला जड वस्तू ठेवू नका, हे हे पहिलं झालं. आणि दुसरं म्हणजे बघा, उत्तर दिशेला पुस्तकांची रद्दी किंवा पुस्तक आहे, धार्मिक पुस्तक आहे किंवा तुमच्या घरामध्ये तुमचे बाबा वगैरे किंवा तुमचे लॉचे पुस्तके असतील किंवा मुलांचे शिक्षणाचे पुस्तकं असतील ते ते पुस्तकंसुद्धा उत्तर दिशेला ठेवू नका. हे सुद्धा अमान्य आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे हे पुस्तकंसुद्धा जड असतात आणि त्याचा भार त्या उत्तर दिशेवर पडतो, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या घरामध्ये होतो, आपल्यावर होतो, घरात नकारात्मक शक्ती निर्माण होते, घरात वादविवाद होतो, कटकट होते. त्यामुळे घरातमधली जी रद्दी असते, पुस्तकं असतात, धार्मिक पुस्तकं असतात, ती कधीच आपल्याला उत्तर दिशेला ठेवायचे नाही. त्यामुळे आपल्या आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे जे भरपूर प्रमाणात नकारात्मक शक्ती प्रवेश करत असते. नकारात्मक शक्ती घरात प्रवेश केली म्हणजे आपल्या घरामध्ये सतत आजार येतो, आजारपण येतो, आजार म्हणजे सारखा डॉक्टर लागतो, न कळत आपले पैसे भरपूर प्रमाणात वाया जातात. तर हे दुसरं झालं. आता तिसरं जे आहे ते म्हणजे बघा, उत्तर दिशेला कधीच बाथरूम असू नये. जर तुम्ही घर बांधत असणार, घराचं निर्माण करत असणार तर उत्तर दिशेला कधीच बा बाथरूम बांधू नका, कारण की वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तर दिशेला बाथरूम बांधणं बिलकुल चांगलं सांगितलेलं नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये, कारण की बाथरूममधून भरपूर प्रमाणात अशी नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे उत्तर दिशेला बाथरूम कधीच बांधायचा नाही. आणि पर्याय नसतो. बघा, आता स्वतःचं घर झालं, फ्लॅट आहे, त्या ठिकाणी जर शक्यतो बांधलाच गेला बाथरूम तर काय करायचं, एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला काचेची बरणी घ्यायची आहे आणि काचेच्या बरणीमध्ये मीठ भरून ठेवायचे. काचेचे बरणीमध्ये जे खडा नमक असतं ते भरून ठेवायचं एका कोपऱ्यामध्ये आणि दर आठवड्याला ते मीठ आपल्याला चेंज करायचं आहे. याच्याने भरपूर भरपूर कमी प्रमाणात तुमच्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होईल. पण शक्यतोवर उत्तर दिशेला बाथरूम कधीच नसावा आणि असल्यास तर तुम्ही हा उपाय करू शकतात. बा बाथरूमचा दरवाजा कधीच उघडा नसावा, बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद असावा, कारण की बाथरूममधून भरपूर प्रमाणात नकारात्मक शक्ती येते आणि नकारात्मक शक्ती आली म्हणजे आपल्या घरामध्ये पैसे पुरत नाही, आर्थिक प्रश्न निर्माण होतात, हे वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे उत्तर दिशेला कधी पण आपण आपली कपाट ठेवायची, कारण की उत्तर दिशा ही कुबेर देवांची दिशा आहे आणि ह्या उत्तर दिशेला जर आपण आपली कपाट ठेवली तर आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, धनाची कधीच कमतरता राहत नाही, आवक वाढते, प्रगती होते, कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये पैसे येत राहतात. त्या ठिकाणी तिजोरी ठेवायची किंवा आपला डब्बा ठेवायचा, पैशांचा डबा ठेवायचा किंवा तुम्ही कपाटसुद्धा ठेवू ठेवू शकतात. तर उत्तर दिशा ही कुबेर देवांची दिशा आहे, त्यामुळे ह्या वस्तू जर तुम्ही उत्तर दिशेला ठेवल्या तर त्या अतिशय प्रभावशाली आणि चांगला परिणाम अनुभव तुम्हाला देतीलच. या तीन वस्तू झाल्या, आता तुम्हाला चौथी सुद्धा सांगणार आहे. बघा, जी उत्तर दिशा असते त्या उत्तर दिशेला कधीच आपला डस्टबिन ठेवू नका, कारण की डस्टबिन सुद्धा हा नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात प्रवेश करत असतो. त्यामुळे उत्तर दिशेला आपल्या घराच्या उत्तर दिशेला कधीच डस्टबिन ठेवू नका. तुम्ही डस्टबिन पूर्व पश्चिम ठेवू शकतात किंवा दक्षिणेला सुद्धा ठेवू शकतात किंवा वायव्य दिशेमध्ये सुद्धा तुमचा डस्टबिन ठेवू शकतात. जे कचरा आहे तो रद्दी तर बिलकुल ठेवू नका, रद्दी ठेवू नका. तुमचे जे शूजचं स्टँड असेल, चपला वगैरे ठेवण्याचं स्टँड असेल ते सुद्धा उत्तर दिशेला ठेवायचं नाही, कारण की वास्तुशास्त्राप्रमाणे हे अमान्य आहे आणि याच्यामुळेच आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तर बघा, ह्या ज्या गोष्टी आहे त्या नक्कीच तपासून बघा, चेक करून बघा. त्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही हलवणार आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या जर ठेवणार ठेवल्या आणि तशाच प्रकारे जर तुम्ही वास्तुदोष म्हणजे वास्तूमध्ये ठेवल्या तर निश्चितच तुम्हाला याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल आणि तुमचं आयुष्य जीवन सुखमय होईल. हे जे जे सगळे प्रश्न आहे संपूर्ण नाश होतील. माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. झालेली जी माझी झालेली जे सेवा आहे मी स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ.